नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अठरा बारा दोन हजार तेवीस म्हणजेच आजच्याच डेटला मुंबई पोलीस शिपाई भरती सन दोन हजार एकवीसची परत एकदा वेटिंग लिस्ट लागलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये काही चेंजेस झालेले आहेत का, विद्यार्थ्यांची संख्या वाढली कमी झाली का, ही लिस्ट परत लावण्यात आली आहे. संपूर्ण ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, विषय मुंबई पोलीस शिपाई भरती सन दोन हजार एकवीसची सुधारित अंतिम प्रतीक्षा यादी. ज्यांना डेट दि दिसली नसेल तर विद्यार्थी मित्रांनो डेट बघू शकता. आणि ही संपूर्ण तुम्हाला लिस्ट जर पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण संपूर्ण माहिती घेऊया, व्हिडिओ स्किप करू नका. तर बघा, मुंबई पोलीस शिपाई भरती सन दोन हजार एकवीसची अंतिम प्रतीक्षा यादी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर अंतिम परी प्रतीक्षा यादीमध्ये संगणकीय तांत्रिक अडचणी असल्याने काही उमेदवारांची नावे सदर यादीमध्ये समाविष्ट झाली नसल्याचे निदर्शनास आले आहे. तर बघा, इथे त्यांनी कारण सांगितलेले आहे की ही परत का लिस्ट लावण्यात आलेली आहे. काही विद्यार्थ्यांचे नावे सुटलेले होते, त्यामुळे ही यादी पुढे बघूया आणखी काय कारण आहे. यास्तव मुंबई पोलीस शिपाई सन दोन हजार एकवीस प्रतीक्ष प्रक्रियेतील <coughs> पोलीस शिपाई पदाच्या सात हजार शहात्तर रिक्त पदांसाठी महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार एकवीस त्यानंतर शासनाने वेळोवेळी दिनांक तेवीस सहा दोन हजार बावीस आदेशान्वये केलेल्या सुधारणानुसार तसेच शासन निर्णय क्रमांक गृह विभाग पोलीस जो विभाग दिनांक दहा बारा दोन हजार वीसमधील तरतुदीनुसार <clears throat> आठ हजार नऊशे सत्तर उमेदवारांची सुधारित अंतिम प्रतीक्षा यादीसोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. याबाबत सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. एकूण किती विद्यार्थी आहेत तर बघा, आठ हजार नऊशे सत्तर विद्यार्थी आहे. आणि यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचे नावं सुटलेली होती त्या विद्यार्थ्यांची सुद्धा आता नावे देण्यात आलेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण यामध्ये विद्यार्थ्यांचे रिवाईज मे फायनल वेटिंग लिस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. तर ही यादी तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. महत्त्वाची सूचना, आपण विद्यार्थी मित्रांनो दर संडेला म्हणजेच दर रविवारी फ्रीमध्ये पोलीस भरतीचा शंभर मार्कचा पेपर घेत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवर तो टाकत असतो. आतापर्यंत एकूण आठ पेपर झालेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, सर्वांनी जॉईन करायचं आहे. आणि तुमच्यासाठी आणखीन एक तोफा विद्यार्थी मित्रांनो, तो म्हणजे आपल्या टेलिग्राम चॅनलचे ज्या दिवशी दहा हजार सबस्क्रायबर होणार आहे त्या दिवसपासनं आपण दारूबंदी पोलीस राज्य उत्पादन शुल्क चे पेपर टी सी एस पॅटर्नने विद्यार्थी मित्रांनो एकदम फ्रीमध्ये देणार आहे. तर लवकरात लवकर विद्यार्थी मित्रांनो टेलिग्रामची लिंक शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला फ्रीमध्ये टी सी एस पॅटर्नने उत्पादन शुल्काचे पेपर पाहिजे असतील तर सर्व काही फ्रीमध्ये असते. आपण जे पोलीस भरतीचे शंभर मार्कचा पेपर घेत असतो तो सुद्धा फ्रीमध्ये आहे आणि दारूबंदीचे पेपर, राज्य उत्पादन शुल्काचे पेपरसुद्धा आपण फ्रीमध्ये देणार आहे. आपलं एकमेव असं चॅनल आहे की सर्व काही कंटेंट तुम्हाला फ्रीमध्ये देत असतं विद्यार्थी मित्रांनो. तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. ज्या विद्यार्थ्यांना लिंक मिळणार नाही त्यांनी मला जॉईन म्हणून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे, त्यांना मी लिंक देऊन देईल. तर विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत टेलिग्रामची लिंक शेअर करा, व्हॉट्सअपची लिंक शेअर करा विद्यार्थी मित्रांनो. तिथेच आपण व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा ची लिंकसुद्धा दिलेली आहे आणि आपलं हे चॅनलची लिंकसुद्धा सर्व विद्यार्थ्यांना शेअर करा, जेणेकरून सर्वांना माहिती होईल की फ्रीमध्ये पेपर कुठे मिळत आहे. ठीक आहे, आपण दोन्हीचे पेपर तुम्हाला देणार आहे, पण दारूबंदीचे राज्य उत्पादन शुल्काचे तेव्हाच पेपर मिळणार तुम्हाला ज्या दिवशी आपले दहा हजार सबस्क्रायबर हे टेलिग्रामवर.